आमचे लेकरं आम्हाला मोठे करायचे, आम्ही कष्ट करणारे शेतकरी लोक आहेत, त्यामुळे आमच्या शेतीमालाला भाव पाहिजे. त्यामुळे आमचं आम्ही बघतो. हा, तुम्ही सत्तेत आले म्हणजे काय माजायचं नाही. सत्ता आणि फत्ता काय नाही इथं मराठ्या पुढं. मराठा बाप हे सगळ्यात.
काल तुमची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेचा अर्थ जर काढला तर तुमचं असं सुद्धा म्हणणं आहे की सर्वच राजकीय पक्षांनी मराठ्यांना सर्वाधिक जास्त उमेदवाऱ्या दिल्या आणि त्यामुळे मराठा समाजाला मी या निवडणुकीमध्ये त्यांचा मालक, त्यांच्या मतांचा मालक मराठा समाज ठेवला होता. तुम्ही कोणतीही भूमिका घेतली नव्हती कोणालाही मतदान करण्याबाबत. पण आता महायुती सत्तेत आलेली आहे. मराठा समाजाने यावेळेला मतदान करताना नेमकी कोणती भूमिका घेतली?
नाही, ते मी तर नाही सांगू शकणार.
हम्म,
मी फक्त एक समाजाचा मुलगा म्हणून मायबाप समाजाला कोणाच्या दावणीला बांधलं नाही, त्यांना बंधनमुक्त केलं.
हम्म,
तुम्हाला ज्याला मतदान करायचं त्याला करा, तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून त्याला आणा.
हम्म,
समाज उभा राहिल्याशिवाय कोणाची सत्ता या राज्यात येऊ शकत नाही.
हम्म,
कोणाची, माझा मराठा समाज असल्याशिवाय माझाच नाही यायची, माज नाही करायचा.
हम्म, हम्म,
कारण शेवटी गचुऱ्याला धरीत असतात मराठीमध्ये. जर एखादा आमदार म्हणला ना की मराठ्याच्या मतदानात मला पडलं नाही आणि आम्ही मराठ्याच्या आरक्षणाच्या मागण्या मान्य करतो, मराठी चपला नाही तसेच गचुऱ्याला धरून घरात धरून, ते नाटकं नाही करायची.
हम्म, हम्म,
शेवटी मराठ्याशिवाय इथं कोणाचंच काही चालत नसतं. इथं पॉवरफुल मराठाच आहे, ताकदवर सत्य करायची तुम्ही. मराठ्यांच्या आता <clears throat> जो पडलाय त्यालाही मराठ्यांनी मतं दिले, जो निवडून आलाय त्याला पण मराठ्यांनी मतं दिले. दोघांनी नीट कामं करायचे. ते तुम्ही बसताना मी पडलो म्हणून घराच्या आत काय पागल आहेत का लोक, मूर्ख समजता काय त्यांना? तुम्हाला मतदान केलंय ते घरात लपून बसणार तुम्ही, त्यांच्या कामात राहायचं गोरगरिबाच्या मराठ्याच्या, नाही तर मागं लागत असतो आम्ही तुमच्या सुद्धा. आणि जे निवडून आले त्याने म्हणायचं नाही आता 5 वर्ष मी कोणाचा काही संबंध नाही, काम करीत नसतो. तू सगळ्या मराठ्यांचं काम करायचं, कारण तुला निवडून आणायला मराठ्याचे मत आहे.
हम्म.
म्हणजे पडणार असो किंवा निवडून आलेला असो, याने गोरगरीब मराठ्यांचे कामं करायचे पुढं होऊन. घरात बसायचं आणि तिकडे बसला मुंबईत जाऊन निवडून आला म्हणून आणि इकडे लोकांचे कामं करीत नाही, पडल्याला बसन घरात, मी पडलो आता तो पडला काय आणि तू निवडून आला काय, का उपकार नाही केला समाजाने तुला मतदान केलंय, तू तिकडं पड नाही ते निवडून ये. मग दोघांनी म्हणजे आमदार झालेल्यांनी पण नवीन आणि पडलेल्याने सुद्धा लोकांचे कामं पुढे होऊन करायचे. घरात बसायसाठी तुम्हाला मतदान नाही केलं गरिबांनी. मराठ्यांच्या मागण्यात सक्रिय राहायचं, निवडून आलेले पण आणि पडलेले पण आंदोलनात सुद्धा सक्रिय राहायचं, मराठ्यांच्या मागण्यासाठी त्यांनी लढायचं. नसं थोबाड फोडीत असतात लोक. मग
तुम्ही या निवडणुकीत कोणतीही भूमिका घेतली नाही, जशी लोकसभेला घेतली होती पाडाच्या संदर्भातली, पण या निवडणुकीत घेतली नाही. त्यामुळे मराठा समाजाने महायुतीला मतदान केलं आणि हे सत्तेत आले असा तुमचा दावा आहे?
मी म्हणतो एक बी म्हणू शकत नाही हो, ते पडलेली बी नाही निवडून आलेली बी नाही की मराठ्याचं मत नाही. मराठ्याच्या मताशिवाय निवडूनच येत नसते ती. मराठी म्हणलं थोबाड फोडीत असतात मग घरात घुसून.
हम्म, हम्म,
आता तो भागलं म्हणते, तो आला निवडून, तो झाला 5 वर्ष काम, आता तो मंत्री होशील आमदार होशील, तो लागला माया लेकराचं काय, मराठ्याचं, मराठ्याच्या जातीच्या प्रश्नाचं काय, चल पुढं वय.
हम्म, हम्म.
लोक घरात घुसून बाहेर काढीत असतात आता, ते नाटकं नाही करायचे त्यांनी.
मराठा समाजामुळेच महायुती सत्तेत आली म्हणता येईल?
अरे इथं मराठा फॅक्टरी शिवाय कोणीच येऊ शकत नाही हो या राज्यात, कोणीच.
कोणीच ते बी नाही तर बुडत बसेल असतं.
हं.
उगा शब्द गेला होता मला गोरगरीब मराठ्यांना पुन्हा पुन्हा वेटीस धरायचं नव्हतं. मी 3 तारखेला सांगितलं होतं पहाटे, म्हणजे 4 तारखेला सकाळी सुद्धा मी सांगितलं होतं की मी राज्यात कुठंच जाणार नाही, कारण आमचं समीकरण नाही झालं.
हं. हं.
आमचं समीकरण झालं सुपडा साफच करून टाकला असतं सगळ्याच.
हं.
आमचं समीकरण नाही झालं, त्याच्यामुळं कोणी आलं तरी मला लढावंच लागलं असतं. ते काय आले आणि हे काय आले, माझ्या समाजाला लढावं लागलं असतं.
हं.
त्यापेक्षा महाराष्ट्रातच पुढे जाणार नाही. गेलो असतो ना. अहो यांचे 100-150 मतदारसंघात असे येतं ते 10-10, 20-20 हजार पडली. एक जरी राऊंड आणला असता ना तर भोगात वाजला असता 70-80 जागेवर तरी.
हं. बरं.
80-90 तर 100% वाटोळं केलं असतं यांचं एका एका राऊंडमध्ये.
हं. हं.
पण आमचं समीकरण जुळलं नाही.
हं.
आमचं कोण दोन्ही बोलत नाही, दोन्ही पण बोलत नाही.
हं. हं.
महायुती नाही, महाविकास आघाडी बी नाही बोलत.
हं.
मग आम्हाला संघर्षच करावा लागणार, लढावंच लागणार. म्हणून आमच्या चळवळीवर आम्ही ठाम आहेत. मी म्हणतो ना मराठा शांत आहे.
हं.
ते असं समजायचं नाही की शांत आहे म्हणून काय, तो शांत आहे पण एकदा बिघाडा ना कोणाच्या बापाला भेट नसतो मग ते मराठा आहे मग.
हं.
आणि आपल्यातली बी काय आग कमी नाही, कोणी समजत नाही आग कमी झाली का काय. एवढी आग आहे, क्षत्रिय मराठा आहे, तुम्हाला समुद्र सुद्धा कमी पडत असतो मग मराठीची आग इजवायला.
बरं.
एवढी आग आहे मराठ्यात अन्याय विरोधातली, न्यायासाठीची.
हं. हं.
ती आग नाही की एखादा बुंगरी उठण लगेच ती आग आहे का काय म्हणून.
हं. हं. हं.
त्यामुळे मराठ्याच्या नादी इथं राज्यात नाही लागायचं. पळू पळू आणि असते डांबरी डांबरी देवी.
बरं. येवल्यामध्ये देखील तुम्ही भुजबळांच्या विरोधामध्ये काही ठिकाणी कार्यक्रम घेतले, अगोदर सभा घेतलेल्या होत्या त्या ठिकाणी, पण तिथे भुजबळ निवडून आलेले आहेत.
मी सभा घेतली असते ना त्याचं डिपॉझिटच जप्त झालं असतं. मी शब्दच दिला होता महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला, तुम्हाला जे करायचं ते करा, मालक तुम्ही आहे, तुम्ही बाप आहे त्या महाराष्ट्राचे, मालक तुम्ही, तुम्हाला ठेवायचं, कोणाच्या दावणीला मी नाही बांधू शकत तुम्हाला.
हं.
मला काय अधिकार आहे त्याला कोणाला दावणीला बांधायचं समाजाला?
हं.
मोकटलं ते काय बधीर जाऊन येते ती. मी सभा घेतली असते ना त्याचं डिपॉझिट गेलं असतं, डिपॉझिट गेलं असतं.
हं.
सभाच नाही घेतली मी एक सुद्धा राज्यात कुठं. मला त्याला मराठा समाजाच्या हातात सगळं दिलेलं होतं ना, मला काय अधिकार आहे नाराज व्हायचं? मग समाजाच्या हातात दिले, काही करा, समाज काही करीना आणि परत मी नाराज व्हायचो रोसायची, ही कुठली पद्धत आहे? म्हणजे मी मूर्खात काढतो का समाजाला? त्यामुळे समाजाला जर मायबाप मानलं तर मुलगा म्हणून अधिकार त्यांना बाप म्हणून दिले, त्यांनी ठरवलंय काय काय करायचं ते. आता गचुऱ्याला बी तेच धरणार, सोडणार आहे त्याला पाडायला काय ते काय. मी म्हणतो तुम्हाला 80-90 मतदारसंघात असे ते 10-10, 20-20 हजार नुसते एका राऊंडमध्ये उलटे पालथे केले असते.
हं.
ठीक आहे, भाजपला महायुतीला चांगलं डोकं आहे तेवढ्या बरोबर, बुकटाच वाजला असता सगळा.
हं.
आम्ही बाहेरच नाही गेलो. आमचं काय काय म्हणतात ना ते ते चेले चपाटी, ते हमेशा थुका चाटणारे, ते हमेशा म्हणतात त्यांना कोणी थुकलं की लगेच चाटी देते पडदिशी, सोडित नाही.
हं. हं. हं.
त्यांना अन्न खावा, कुठं असं चांगलं पौष्टिक काही खावा, ते खातच नाही.
हं.
मराठ्याचा थुका लगेच चाटी ते ताबडतोब, नाही बोललं तरी काय काय म्हणतात ना जरांगे फॅक्टर केली, अरे ते आयात जाईन जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर बघण्यात आयोजन खाल्ली येते 4-5 टोकोचे टाकी देत फोटो, पोस्ट बनित खाली येतात आमका आमका पॅटर्न, हे ते बदगे म्हणे तुमचे आमका आमका पॅटर्न आहे बरे.
हं. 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 हं.
तो प्रचार कोणाचा केला, निवडून कोण आले, तुम्ही बोलतात काय? ए बधीर माणसाने मिशा पेळ्यासारखं मर्दासारखं काम करावं.
हं.
हा, ज्यावेळेस सभा घेतल्या ना त्यावेळेस पाडून टाकले खपा खप ते बी.
हं.
हा, आता जर सभा घेतल्या असत्या ना भुईसपाटच केले असते सगळे, फुलेच नसते.
हं.
पण आमच्याकडून कुणीच नाही ना, आणि आमचं समीकरण जुळलं नाही, आमच्याकडून कुणीच नाही म्हणून तर आम्हाला लढायचं होतं.
हं.
समीकरण जुळलं नाही, एका जातीवर लढलं असतं माझ्या जातीचा अपमान झाला असता, सगळी सीटं पडली असती. मला ते करायचं नव्हतं. तसं करावं माणसाने, सभा घ्यावा. आपण ज्याच्या सभा घेतल्यात ना ते निवडून आला का बघावं. जे म्हणतात ना जरांगे फॅक्टर फेल केला आम्ही आणि आमचा पॅटर्न, हे बुचकन येतं, 5-7 जण आहेत, लय नाही तर 5-7 जण बुचकन आहेत, त्यांना ते ओबीसी बी गिनीत नाही तर, पण ते उगाच आपले पळतात दुसऱ्याच्या गर्दीत, दुसऱ्याच्या जत्रात पळत येत.
हं. हं.
आणि तिथं गर्दी असली कोणा सभेची तिथं जाते म्हणतात आमची गर्दी झाली. अरे स्वतः गर्दी करून दाखवा, त्यांच्या गर्दीत घुसून काय? अरे दुसऱ्याच्या लेकराला पाळणा द्यायची सवय लागली यांना, हमेशा नुसते पाळणे देते, दुसऱ्याचं लेकरून पाळणा हे देते. ए तुम्हाला झोके द्यायचंच काम आहे का नुसतं? स्वतः आपण सभा कोणाच्या घेतल्या बघावं मर्दासारख्या जरा, त्याला किती मतदान पडलं ते बघावं. ते 1.5-1.5 लाखांनी पडले, मग त्याला मतदान किती पडलं असेल?
हं.
डिपॉझिट गुल. तो ज्या सभा घेतल्या, तू जिथं पळाला त्यांचं काय झालं ते सांग. कोणचा पॅटर्न नाही फाटर्न नाही, इथं मराठ्यांचाच फॅक्टर चाललाय आणि मराठ्यांचीच पावर चालली.
हं.
कोणी सत्य दे मराठ्यांनीच आणले, कपा कप मतदान पडे. तो काय तू एक एकूण काय म्हणतात, आम्ही महायुतीला साथ दिली म्हणून महायुती सत्तेवरती आली.
हं.
अरे तुम्ही सीट उभा केले तुमचे, तू का बधीर समजतो का?
हं.
देवेंद्र फडणवीस देव तेवढं डोकेबाज माणूस आहे ती. ते लय ते का साधा कलाकार नाही, ते सगळे येडे केलेत. आणि तू म्हणतो आम्ही अमक्या अमक्याने साथ दिली म्हणून ते महायुती सत्तेवर आली.
हं.
अरे तो सीट उभा केले, तो प्रचार कोणाचा केलाय? तो प्रचार करीत कोणाचा होता? पडलेत कोण, निवडून कुणी आणलेत, कोणाचे आलेत? तुम्हाला लोकांचेच लोकराचे झोकेच कवर द्यायचे कुणाला माहिती आमचं आहे म्हणून. तुम्ही जरा तुमच्यात काही जरी मर्दानगी दाखवा ना. उगं बोलायचं एखादं व्यासपीठ दिलं माननीय प्रतिनिधीच्या एखाद्या चॅनलवाल्या बांधवांनी म्हणून काही बोलायचं का तिथं जाऊन याची थोका चाटणारे.
या निवडणुकीमध्ये जवळपास लोकसभा निवडणुकीचे निकाल जे आहेत तर ते पूर्ण मराठा समाजाच्या मतांच्या अनुषंगाने लागलेले आहेत. मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये कौल मिळाला. यावेळेला लोकांनी महाविकास आघाडीला का नाकारलं, त्याचं कारण नेमकं काय? ते महाविकास आघाडीवाले मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास तयार झाले नाही, तसं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिले नाही म्हणून महायुतीला कौल दिला असावा.
मला काय माहिती, त्यांचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं. लोकांच्या जीवावर लय दिवस जगण्यापेक्षा आत्मपरीक्षण करावं. इतकं येड्यात बी काढू नये दुसऱ्यांना सुद्धा. त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. काय झालं आता मला माहीत नाही कम पडलेत काय. तुम्ही मराठवाड्याचा विषय घेतला तर मराठवाड्यात मराठाच जिंकलेला आहे.
बर.
हा, महाराष्ट्रात तर जिंकला जिंकला, पण मराठवाड्यात सुद्धा 2-4 वाढलेत मला होतं एक्स्ट्रा. पहिल्यापेक्षा मराठ्यांचे आमदार एक्स्ट्रा वाढले. मराठा असू दे रे कोणाचे बी, आम्ही सामाजिक आहेत, आम्हाला काय मराठी चालणं आणि डोका लावायचं नाही. आणि मराठ्यांनीच आणलेत मन म्हणा त्याला तो आला नाही मग तुला दाखवतो 29 लाखाच का कसा असतो ते. हे काय आहे? हे ते ते भुजबळाचं काढू तुम्ही मग ते काय ते आलंयच की एवढ्यानी आले एका राऊंडमध्येच पालतं उलतं केलं असतं. पण तो यासारखी नीच वृत्तीच्या नाहीत मला बोलू नको, तुला सांगतो, नाही तर असा मागा लागणार ना तो आहे मग. हा, तुला वाटत असेल ते शहाणपण नाही शिकायचा मराठ्याला. हा, मराठी तुला हगायला सुद्धा जाऊन द्यायचे नाही, इतके कलाकार आहेत मग ते. उगा आला मराठीच्या जीवावर निवडून आणि उगा दंड थोपटू नको. हा, तो किती शहाणा आहे, आला 7-8 हजारांनी 5-7 हजारांनी कोंबडी उभा राहिली तर तू अपेक्षा जास्त मतदान घेतलं असतं. आणि मग आम्हाला सांगतो फेल झाले काय जरांगे फॅक्टर फेल झाला. मी जर 2-3 राऊंड बी आणले असते ना आणि एक सभा घेतली असते तो उदासच झाला असता पूर्ण. ते उगा बरळू नाही ते काही टिकल्या टाकी ते ह्या इथं ह्या इथं ह्या इथं ह्या इथं असं खाली पिले ते अमका अमका पॅटर्न. तो पॅटर्नच काय याचा. मराठ्याला कशाला खेळतो, कशाला मराठ्यात वायाला घालतो शक्ती. आपला बघा उद्योग काहीतरी, मराठ्याच्या नादी नाही लागावं. मराठ्यांनी चांगले चांगले जिरले आणि तुला नाही अंत कळा, तुला अंतच नाही लागणार मराठ्यांचा. आणि तू लावू बी नको. विश्लेषकांनी तर डोकंच लावू नका मराठ्या संग. तुम्ही किती माजेल विश्लेषक आहेत हे कळालं आम्हाला. आम्हाला आधी हुशार वाटलं होतं, तुम्ही माजेल विश्लेषक आहेत तुम्ही. तुम्ही जे बोलताय, जे जे मांडणी चालू आहे तुमची ही प्युअर मूर्खपणाची. तुम्हाला कळत मराठा फॅक्टर काय असतो, जरांगे फॅक्टर फेल झाला म्हणते तुम्ही, तुम्हाला कळाला असता कचका. पण आता काय आमचं समीकरण झालं नाही रे, आणि मी एका जातीवर नव्हतं लढू शकत, माझ्या जातीला मी संकटात नव्हतं टाकू शकत, म्हणून शांत राहिलो. कारण दोन्ही बी कुणी आलं असतं तरी आम्हाला उपोषण करावंच लागलं असतं, आम्हाला लढावंच लागलं असतं. आणि मग मराठा सज्ज झाला, मतदान झालं गेलं म्हणते दादा ते कचाकच फोन सुरू झालेत, ते म्हणतात बस झालं आता, झालं गेलं ते विषय संपला, ज्याला व्हायचं ते झाला, ज्याला पडायचं ते पडला, आपला आपला आता आपल्या लेकराचं जातीचं सुरू म्हणते दादा आंदोलन सुरू. हा, दुमताच करणार आहे सरकारचा. तुम्हाला सांगतो गुडघ्यावर टिकत आहे यांचं डोकंच बंद पडलं पाहिजे. नादी नाही लागायचं मराठ्याच्या, नादी लागलं ना वाटत असं सत्ता आहे, मग पहिली कोणाची होती? तुला वाटत असं ना आता सत्ता आहे बघू त्यांच्याकडे, तू काय बघत नसतो मराठ्याचं. आणि सत्ता आणि पहिलं काय होतं मग सत्ताच होती ना, आता तिथे त्यात काय असं थोडंच लय मोठी सीट आल्यावर लय मोठा पावर मिळतो आणि कमी सीट आल्यावर कमी असतो. सत्ता सत्ताच आहे. कोणी ये रे पावरी फेवरी काही नाहीत मराठ्या पुढं, पावरी फेवरी सगळ्या पाया घालची गिरी तिथे.
मराठा समाजाने या निवडणुकीत जो कौल दिलेला आहे महायुतीच्या बाजूने, त्याचं तुम्ही स्वागत करा.
नाही नाही, मी मराठा समाजाला काय सांगितलं, लोकसभेत सांगितलं तेच. मी कोणाचं नाव घेतलं त्यावेळेस?
नाही.
आताही नाही घेतलं.
हं.
त्यावेळेस मी सभा घेतल्या करून बी दाखवली आणि माझ्या समाजाने बी त्यावेळेस सभा घेतल्या करून दाखवली.
हं. हं.
आता आम्ही घेतल्याच नाही.
हं.
तुम्हाला एक लाज वाटली पाहिजे.
हं.
मी जे म्हणताय की जरांगे फॅक्टर फेल झाला, अरे पागाला हो, तुम्हाला एक तर गोष्ट कळाली पाहिजे, मी मैदानात आहे का?
हं.
कोणची विश्लेषक तर तुम्ही डबड्या हो, कोणाची तरी खायची प्यायची आणि त्याच्यावर बोलायचं. मी मैदानात आहे का? नाही. समजा एखादा माणूस घरीच नाही आणि तुम्ही त्याच्या घरी जाऊन बडबड करताय, ते आल्यावर कर ना, ते घरीच नाही, मग तर ढोंगाला पाहायला पळतात त्या टायमाला. त्या टायमाला कुठे गेले होते? हे फॅक्टर फॅक्टर काय नसतं इथं, पॅटर्न आहे, फिटर्न पॅटर्न लिहिलाय तिने, नाव टाकी देत खाली 3 अक्षरी नाव आणि मग खाली पॅटर्न, वर 4 पट्टा कोचाचे फोटो.
हं. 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 हं.
आमचा पॅटर्न चालला महाराष्ट्रात, आम्ही महायुतीच्या बाजूने उभा राहिलो म्हणून सत्ता आली. तो प्रचार कोणाचा केला वांगाड्या?
हं.
तू बोलतो काय? तो कोणाच्या सभेला जात होता? त्या देवेंद्र फडणवीस पागल आहे वैदी.
हं.
तुला वाटत असं ना आता जवळ जावा, तो हे सीट उभा केली. परत म्हणत 60% आम्ही 60% कोणून सांगते 60%, आणि मोजताच आहे ना आकडा, मतदानात मोजायला कोणी गेलं नाही.
हं.
या जनरलाच म्हणले तुम्हीच थांबा, मी जरा माझी तब्येत खराब झाली, मी जाऊन येतो म्हणले.
हं.
काय काय तर असेच म्हणले प्रचार करणाऱ्याच्या उमेदवारांनी.
हं.
सगळ्या दुनियात महाराष्ट्रात उमेदवार उभा करता आणि सगळे पडून गेले आणि सांगतात आता ती म्हणजे दुसऱ्याचा पाळणा आली तर होय.
बरं. हं. बरं, शेवटचा प्रश्न, आता मराठा आंदोलनाचं यापुढे काय? कारण महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत येणार आहे. अगोदर तो होतच, पण आता पुन्हा येणार आहे. त्यामुळे मराठा आंदोलनाची दिशा कशी असेल? मराठा आंदोलनाचं नेमकं काय?
मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत बसू शकत नाही. कोणी मराठ्यांशी बेमानी करायची नाही अजिबात.
हं.
माझं मस्ती दाखवायची नाही. मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढायचा, डोकं लावायचं नाही मराठ्या संग. नसतं मराठी डोकं बंद करीत असते, पाय खाली तुडवी दे. हा, इथं आम्हाला चुरगळायला काही वेळ लागणार नाही तुम्हाला. तेव्हा भानगडीतच पडायचं नाही. आमच्या आरक्षणाची जेवढ्या आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायच्या, बेमानी मराठ्यांशी करायची नाही.
हं.
शेवटी मराठ्यांनी त्यांच्या लेकरासाठी दोन्हीकडे बी मतदान केलंय,
हं. हं.
त्याच्याशिवाय हे सत्तेत बसू शकत नाहीत. आमच्या मागण्या मान्य करायच्या नसता मराठी रस्त्यात फिरून देणार नाही. आम्ही सामूहिक आमरण उपोषण करणार आहे.
हं.
गुडघेवर टिकतो यांना, टिकतो नाही बघा.
हं.
आपला आपल्या जातीपेक्षा मोठं कोण नाही. मग जात लय नाही भारी, ते झालं गेलं.
हं.
अहो यांचं काही करीत नाही हो, काठ्यान कुठ्यान बंदुकान फंदुका.
हं.
इथं मनगटात एवढे रग आहे मराठ्याच्या, एका बुक्कीत दातड पडी ते वळवळ करून देत नसते तिथं, शहाणपणाच करायचं नाही देव.
हं. हं. बरं, हे
पुरा महाराष्ट्र घेरतील मराठी, पुरा महाराष्ट्र घेरतील तराल जर लागले ना.
हं, हं.
हा, त्यांच्या दानत आहे, पाडायची बी निवडून आणायची बी, दोन्ही दानत आहे.
बर.
हा, आणि मुंडक्यावर पाय द्यायची बी दानत आहे त्यांच्या सत्ताधाऱ्याची.
हं,
ते वळवळ करून देत नसते. अस्मिता मराठ्यांची आहे. शक्तिबळ मराठ्यांचं वाढवायचं, लेकरं स्वतःचे मोठे करायचे.
हं, हं, हं,
मराठा ताकदीनं राज्यातला घराघरातला मराठा सामूहिक आमरण उपोषणात सहभागी होणार आणि सरकारला जेरीस आणणार.
हं, हं. कधीपासून सुरू होणार आमरण उपोषण हे सामूहिक?
यांचं सरकार स्थापन झालं की आमची तारीख डिक्लेअर झालीच.
हं. तर हे होते मनोज जरांगे पाटील. त्यांनी ती त्यांची या निवडणुकीच्या निकालासंदर्भात मांडलेली आहे. मराठी बाजूने मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे आता कोणत्याही परिस्थितीत सरकारने मराठ्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा राज्यभरामध्ये सरकारला फिरणं मुश्किल होईल, अशा प्रकारचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे.